शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं दोन हजार सात पासून शिवराजीभिषेक सोहळा सुरुवात झाला मला आनंदाने सांगायचं आहे की दोन हजार सातला ला एक दोन हजार शिवभक्त आले होते शिवराज्यभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी मागच्या वर्षी शी, शिवराजीभिषेक सोहळ्याला सहा जूनला पाच लाख लोकांनी उपस्थिती लावली दोन हजार तेवीसला तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिनची सुरुवात झाली आणि ह्या वर्षी तीनशेक सोळा ह्या वर्षी जोमाने साजरा करण्यासाठी शिवराज्याभिषेक समितीने आणि सर्व सर्व शिवभक्तांनी ठरवलेलं आहे या प्रसंगी मला सर्व शुभक्तांचं मनापासून आभार व्यक्त ह्याच्यासाठी करायचं आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा रायगडला झाला आणि तो लोकोत्सव व्हावा तो राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हावा यासाठी सगळ्या शिवभक्तांनी प्रयत्न केला राज्याभिषेक समितीने प्रयत्न केला आणि म्हणूनच आपल्याला या अठरा वर्षात ज्या शिवराज्याभिषेक समितीने सहा जूनला शिवराज्याभिषेक सोहळा सुरू केला आपल्याला दोन हजार शिवभक्तांच्यावरून आज पाच सव्वा पाच काभिषेक असेल प्रशासनाच्या वतीनं असेल आणि या संयुक्तपणाने एक चांगल्या पद्धतीने एक राज्याभिषेक सोहळा हा देखणा व्हावा राज्याभिषेक सोहळा हा नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात नाही तर जगभरात पोचावा या दृष्टिकोनातून आमचे प्रामाणिक प्रयत्न आहेत आणि परत एकदा सगळ्या शिवभक्तांना मी आव्हान करू इच्छितो की आपण या तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण मोठ्या संख्येने आनंदाने उत्साहाने शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आपण यावं मला पूर्ण कल्पना आहे ज्या पद्धतीने लोकांची सोय होण्यासाठी जोडे प्रयत्न हो व्हावे लागतात पण अनेक प्रतिकूल परिस्थिती तिथं रायगडवर असताना लोकांच्या आपल्या परिस्थितीतून सुद्धा किंवा जावं लागतं पण एक शिवभक्त जेव्हा तिथं येतो तो त्या तयारीच येतो की आपल्याला तिथली परिस्थिती किती प्रतिकूल हे कल्पना आहे तरीही शिवभक्त तिथे येतो पण जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही म्हणजे शिवराज्याभिषेक समिती आणि प्रशासनाने सुद्धा चांगल्या पद्धतीने जोडणा केलेली आहे आणि म्हणून मी सगळ्या शिवभक्तांना परत एकदा आव्हान आव्हान करू इच्छितो की आपण ह्या तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण मोठ्या संख्येने यावं माझं तर उलट आणि आव्हान आहे की पाच जून ला मी सगळ्या शिवभक्तांच्या बरोबर चित्त दरवाजे नाणे दरवाज्याच्या माध्यमातून हे मी रायगड पदभ्रमती करत असतो दुर्गराज रायगड किल्ल्याची पदभ्रमती करत असतो तर आपण तिथं सुद्धा यावं अशी आप मी आपली सर्वांना मी नाही यावेळी मला आपल्याला वाटतं शिवराज्याभिषेक समितीने सगळ्या विषय सविस्तर सांगितलेले आहेत पण त्यात मी सांगणं काही बरोबर नाही मी जास्ती आज आव्हान करू इच्छितो मला वाटतं अध्यक्ष आपण का संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे काही काळजी करण्यासारखं नाही आहे कार्यक्रम सुंदर व्हावा एक उत्साह असतो शिवभक्तांच्यात तर उत्साह सगळे मिळून आपण साजरा यासाठी सगळ्या शिभक्तांनी यावं अशी मी आज सगळ्यांनी म्हणतो आपण मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली होती काय चर्चा झाली सरकार कशा पद्धतीने मदत करायची मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी भेटलो उपमुख्यमंत्री देवेंद्र सुद्धा मी भेटलो आणि त्यांना खऱ्या अर्थाने सांगितलं की काय कशा अर्थाने ही कशा पद्धती परिस्थिती निर्माण होऊ शकते अक्षरशः मला <स्थावस्था> आनंदाने <नुण>। सुद्धा <स्थावस्था> सांगायचं की प्रशासनाने <नुण>। सुद्धा <स्थावस्था> सकारात्मक दृष्टिकोन घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सुरू केलेले आणि साठी प्रयत्नशील या मिनिटाला तर मी आला कुठेही माझ्या मनात काही खासदार असतील आमदार असतील सगळ्यांना आमचे इन्व्हिटेशन जातात पण ह्यावेळी सगळे लोकसभेची सगळी पळापळ असल्यामुळं धावपळ असल्यामुळं बाहेरचे परदेशातले पाहुणे हे बोलवणं शक्य झालं नाही कारण माझे स्वतः सगळ्या राजदूतांचे चांगले संबंध आहेत पूर्वी तीन वर्षाच्या अगोदर मी एक सात आठ राजदूत तिथं शिवाजी महाराजांना अभिवादन करायला आले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तर तीस राज्यसभे तीस राजदूत जगातले शिवाजी महाराजांना अभिवादन दिल्लीत शिवजयंतीसाठी आले होते सगळे पण राजदूतांना आम्हाला आम्ही ह्यावेळी पोचू शकलो नाही पण पुढच्या वेळी नक्कीच आपण आणू तीनशे पन्नास नसला तरी पुढच्या वर्षी तरी आपल्याला अनेक राजदूत असतील किंवा अनेक वर्चेस देशातून सगळे शिव येतात परदेशातून सुद्धा अनेक शिव भक्त तिथं नुसतं शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा शिवराज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव सो झालाय असं म्हटलं तर काही चुकीचं तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा होतोय चार निकाल देखील लागणार आहे संभाजी राजे गुरु हा शिवराज्याभिषेक सोहळा किती महत्वाचा ने मी राजकारण आणि हा सोहळा केव्हा मी केव्हाही मिक्स केलेला नाही आणि करणार सुद्धा नाही चार तारीख ही वेगळी आणि पाच आणि सहा हा रायगडचा शिवराजीभिषेक अभिषेक सोहळा हा वेगळा आहे शिवराजी अभिषेक राजकारण केव्हा हो, तरी थांबू शकते पण शिवराजीभिषेक अभिषेक सोहळा हा थांबणार नाही आणि म्हणून माझं याप्रसंग इतकंच आव्हान आहे जितकं चार जून माझं महत्त्वाचा असेल पण सगळ्यात जास्त <laughs> हा शिवराजीभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून हा शिवराजीभिषेक सोहळा सुरू केलेला आहे जेणेकरून शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने त्यांचा उद्देश काय होता शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य हिंदुवी स्वराज्य स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं हे या शिवराज्याभिषेक सोहळाच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न साठ कोटी आरक्षण दिले म्हणण्यापेक्षा किंवा ते अजून ते आरक्षण कोर्टात आहे ते टिकणं महत्वाचं आहे आम्ही आरक्षण दिलं आहे म्हणण्यापेक्षा तुम्ही या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही ह्या गरीब मराठा समाजाला न्याय कसं मिळवून देऊ शकता मग त्या गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या असतील किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्ही काय देणार असाल हे तुम्ही त्या त्या पदीन त्या ॲडमध्ये द्यावं नुसतं आम्ही आरक्षण मला माहीत नाही ते तशी देण्यात ॲड पण जर ते ॲड नुसती देणार असं आम्ही दिलंय हे म्हणणं चुकीचं होईल दिलं हे तुमची जबाबदारी तुमचं कर्तव्य आहे पण त्याचबरोबर तुम्ही त्या आरक्षणाच्या माध्यमातून काय गरीब मराठ्यांना न्याय मिळून देणार आहे ह्याच्याबद्दल स्पष्टीकरण त्याच्या ऍडमधलं दिलं तर माझी काय सुरू तर गरजा हिंदुस्तान चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा